श्री स्वामी समर्थ. स्वामींची प्रचिती अनुभव आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये जे सांगितलं आहे ते तुम्हाला फोटोच्या माध्यमातून सुद्धा बघता येईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ केंद्र, तालुका बारामती येथे दत्त जयंती सप्ताह श्री गुरुचरित्र वाचन सेवा करणाऱ्या वडगाव येथील सेवेकरी सौ जयश्री भोसले ताई यांचा दत्त जन्मोत्सवाच्या दिवशी अचानक सायंकाळी 8 वाजता फोन आला. ताईंचं गुरुचरित्र वाचून पूर्ण झालं होतं. दत्त जयंती त्या दिवशी होती. त्या दिवशी ताईंना फोन आलेला. त्यांच्या भावाच्या 10 वर्षाच्या मुलाला लातूर येथे कोब्रा या जातीच्या सापाने जबर विषदंश केले असून मुलाला घरच्या लोकांनी हॉस्पिटलला ॲडमिट केले आहे. परंतु ॲडमिट करेपर्यंत 30 मिनिटाचा कालावधी निघून गेला होता आणि पूर्ण विष हे त्या मुलाच्या 10 वर्षाच्या मुलाच्या पूर्ण अंगामध्ये पसरलं होतं व मुलगा बेशुद्ध झाला होता. डॉक्टरांचे म्हणणे होते की 99% की मोठ्या प्रमाणात विषदंशामुळे म्हणजे 99% वाचण्याची गॅरंटी नव्हती. डॉक्टरांनी कोणतीही शाश्वती नाही असं सांगितलं. आपल्याकडे फक्त 24-36 तास आहेत, तरी तुमच्या लोकांना तुम्ही बोलवून घ्या. हे सगळं ताईंनी केंद्रात आल्यानंतर सर्वांना सांगितलं. त्या खूप घाबरलेल्या होत्या, कारण एवढ्या छोट्या मुलाला नाग चावणं खरंच आणि 30 मिनिटानंतर त्याला उपचार मिळणं खूप धोकादायक होतं. परंतु ताईंचं स्वतःचं गुरुचरित्र वाचन झालं आहे, परंतु पूर्णाच्या दिव्यांच्या आरती दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 तारखेला आहे व लातूरला जाणे हे आवश्यक आहे. अशा द्विधा मनस्थितीत ताई होत्या. तेव्हा केंद्रातील सेवेकऱ्यांनी त्यांना सांगितलं की आपण धीर सोडू नका, आपण गुरुचरित्र वाचनाला.
बसला आहात व काहीही झालं तरी महाराजांना सोडून तुम्ही कोठेही जाऊ नका. कदाचित स्वामी तुमची परीक्षा पाहत असतील. तुम्ही येथे सप्ताहात पोथीची सेवा पूर्ण करा. म्हणजे आपण गुरुचरित्र वाचन पूर्ण झालं तरी पुन्हा त्या दिव्यांची आरती केल्याशिवाय आपलं गुरुचरित्र पारायण हे पूर्ण होत नाही. म्हणून सेवेकऱ्यांनी ताईंना खूप समजून सांगितलं व महाराज बघून घेतील, अशक्य हे शक्य करणारे फक्त महाराज श्री स्वामी समर्थ आहेत. तुम्ही सगळं महाराजांवर सोपवा व जप चालू करा. ताईंनी सांगितल्याप्रमाणे घरी सेवा केली व तिकडे हॉस्पिटललाही जप पूर्ण रात्रभर चालू होता. फक्त स्वामी नामांचा जप चालू होता. आणि जर कंडिशन क्रिटिकल असेल तर महामृत्युंजय मंत्रसुद्धा तुम्ही अखंड करू शकता. दुसऱ्या दिवशी सांगतेला ताई केंद्रात आल्या आणि आनंदाची बातमी दिली. मुलगा शुद्धीवर आला आहे व महाराजांनी त्याला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलंय. खरंच श्री स्वामी समर्थ असे खूप अनुभव ह्या वर्षी केंद्रात सप्ताहाच्या वेळेस आले. त्यामुळे 12 ते 4 जो व्यक्ती सेवा करतो त्याच्या घरातील कोणत्याही व्यक्तीला काही धोका होत नाही. वर्षभर स्वामी त्यांच्या घरातील प्रत्येकाचं रक्षण करतात आणि डॉक्टरही अवाक झाले, कारण त्या 10 वर्षाच्या मुलाची प्रकृती ठीक झाली होती. हा चमत्कार आहे, दुसरं तिसरं काही नाही असं त्यांना वाटू लागलं. हा अनुभव भोसले ताईंनी स्वतः केंद्रात कथन केलेला आहे. त्याचबरोबर या सर्वांचे फोटोही पुढे व्हिडिओमध्ये दिलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरूस तू असे बाळ त्यांचा, हे स्वामींचं वाक्य नेहमी आठवतं. याचा जिवंत अनुभव सप्ताहात सर्व सेवेकऱ्यांना पाहायला मिळाला. आणि असे एकच नाही तर भरपूर असंख्य असे अनुभव या सप्ताहात पाहायला मिळाले. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञेविन काळ ना नेही त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरंच श्री स्वामी समर्थ. नक्कीच तुमच्या घरात सुद्धा जर अशी काही अडचण आली तर स्वामींचं अखंड नामस्मरण करावे. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र सुद्धा तुम्ही करावा आणि ही सगळी सेवा तुम्ही केंद्रातून घेतली तर त्याचं फळ तुम्हाला लवकर मिळेल. सोबत सर्प व सर्पदंश झालेल्या मुलाचे फोटोज आहेत, ते पाहून ही चित्तथरारक स्वामी अनुभूती समजून येईल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा तो 10 वर्षाचा मुलगा आहे. हा 16 तारखेचा फोटो आहे, जेव्हा तो शुद्धीवर आला त्या दिवसाचा. स्वामींची खरंच कृपा आहे या मुलावरती. गुरुचरित्र पारायण केल्यानंतर ना अशक्य ही गोष्टी शक्य नक्कीच होतात. तुम्ही स्वतः अनुभव घ्या. केंद्रामध्ये सप्ताहात खूप अनुभव आलेले आहेत. आणि विषारी साप चावला की त्याचा विष पटपट आपल्या शरीरामध्ये जायला सुरुवात होते आणि 99% जर विष शरीरात पसरलं तर माणूस जगू शकत नाही. पण हा एक अनुभव आहे. गुरुचरित्र पारायणामुळे या मुलाचा जीव वाचला. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींचा तारक मंत्र तुम्ही नेहमी म्हणत चला. प्रत्येक वाक्यात स्वामींची प्रचिती आहे. रोज एक वेळ तरी तुम्ही तारक मंत्र आणि स्वामी चरितामृत 3 अध्याय आणि 11 माळी जप स्वामी समर्थांचं करत राहा. तुमच्या घरावर, तुमच्यावर कोणतंही संकट नाही येणार. छोटी मुलं खेळत असतात, त्यांच्यावर नेहमी लक्ष ठेवावे. हा तो कोबरा आहे ज्याने तो छोट्या मुलाला दंश केलेला आहे, परंतु लोकांनी मला वाटते त्याचा जीव घेतलेला आहे. श्री स्वामी समर्थ. रागाच्या भरात आपण एखादी कृती करतो, पण ठीक आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप अवघड आहे जीवन. श्री स्वामी समर्थ.